बातमी जतमधून. वळसंग येथे अतिवृष्टीमुळे पडझड झालेल्या घरांची पाहणी. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वळसंग गावातील जुन्या माळवदी घरांना गळती लागून काही घरांची पडझड झाली असून मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी संपूर्ण गावठाण भागात फिरून प्रत्यक्ष पाहणी केली व घरांच्या पडझडीची माहिती तालुका प्रशासनात दिली. ज्या कुटुंबांचे घर कोसळले आहे किंवा गळतीमुळे राहण्यास अयोग्य आहे, अशा कुटुंबांनी तात्काळ ग्रामपंचायतीकडे कळवावे, अशी सूचना देण्यात आली आहे. बाधित कुटुंबासाठी शासकीय इमारतीत किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेत तात्पुरती व्यवस्था करण्याचे आदेश मिळाल्याचेही नदाफ यांनी सांगितले. दरम्यान, अतिवृष्टीमुळे पडझड झालेल्या घरातील दगड माती रस्त्यावर आल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. मात्र ग्रामपंचायत अधिकारी नदाफ व कर्मचाऱ्यांनी स्वतः श्रमदान करून तातडीने रस्ता मोकळा केला. यामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळाला. या पाहणी दरम्यान पंचायत समिती जत घरकुल विभागाचे विस्तार अधिकारी पवन कुमार खराबे व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद सांगलीचे APO Shri Kotkar उपस्थित राहून पावसामुळे झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. ग्रामपंचायत प्रशासनाच्या तत्पर कार्यवाहीमुळे ग्रामस्थांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान, पुढील 2 दिवस 27-28 सप्टेंबर अतिवृष्टीची शक्यता लक्षात घेऊन ग्रामपंचायतीकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धोकादायक इमारतीपासून दूर राहावे. वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यापासून किंवा ओढे नाले ओलांडू नयेत. विजेच्या तारा व पोलपासून अंतर ठेवावे. जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत, असे आवाहन करण्यात आले आहे. आपत्कालीन परिस्थितीत महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, पोलीस पाटील किंवा सरपंच यांना त्वरित कळवावे, असे आवाहनही करण्यात आले आहे. याशिवाय वळसंग सवळवडा पात्रातून पाणी पुलावरून वाहत असल्याचे लक्षात येताच ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी स्वतः घटनास्थळी उभे राहून वाहनधारकांना वाहत्या पाण्यात न जाण्याचे आवाहन केले. यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून पुलावर दगडे ठेवून वाहतूक रोखण्यात आली आहे.